तू तीच आहेस भाग 3. ज्या व्यक्तीला मी रात्री भेटले होते ना, खरंच सांगते, त्याच्यासारखा हँडसम, स्मार्ट, स्टायलिश व्यक्ती मी आत्तापर्यंत बघितला नाही. मी तर पहिल्याच नजरेत उसको अपना दिल दे बैठी. इशिका नाटकी स्वरात म्हणाली तसा समीक्षाने तिच्या पाठीत एक फटका मारला. तू कधीच सुधारणार नाही, असं म्हणून समीक्षा हसायला लागली. इशिकाला पण हसू आलं. सर, ही लोकं खूप उद्धट आहे. आपण यांना कॉन्ट्रॅक्ट द्यायला नको होतं, योगेश म्हणाला. आरव आणि योगेश दोघं घर बांधकाम चालू आहे तिथे गेले. आरवने एक नजर सगळीकडे फिरवली. अक्षरशः काम बंद होतं आणि कामगार निवांत बसलेले होते. ज्यांना कॉन्ट्रॅक्ट दिलेलं होतं त्यांचा कुठे पत्ताच नव्हता. सर, ते लोक अजून आले नाही, योगेश म्हणाला. कॉल करून बोलावून घे इमिजिएटली, आरव म्हणाला तसं योगेशने लगेच त्या माणसांना कॉल करून बोलावून घेतलं. आरव त्या कामगारांजवळ गेला. आरवला बघताच ते सगळे पटापट उभे राहिले. आरव त्यांना काहीच बोलला नाही, कारण यात त्यांची काही चूक नव्हती. जर मालच आणलेला नाही तर ते काम कसं करणार होते? 15-20 मिनिटांनी 2-3 जण आले, ज्यांना या बांधकामाची जबाबदारी सोपवली होती. या सानप या. काय प्रॉब्लेम काय आहे? काम का थांबवलं आहे? वेळेवर माल पोहोचत नव्हता का? आरवने त्यांना विचारलं. त्यांच्यासोबत अजून 2 जण होते. त्या तिघांनी खाली मान घातली. सर, ते सानप ततफप करायला लागले. स्पष्ट बोला सानप, प्रॉब्लेम काय आहे? काम का थांबवलं? आत्तापर्यंत जे काही मटेरियल मी दिलं ते कुठे गेलं? इतक्या दिवसात हे सर्व बांधकाम पूर्ण व्हायला हवं होतं, पण नाही झालं. त्याला काहीतरी कारण असेलच ना? आरवने विचारलं. त्या तिघांकडे काहीच उत्तर नव्हतं. त्यांनी परस्पर तो माल विकून त्याचे पैसे मिळवले होते आणि ते तिघांमध्ये त्यांनी वाटून घेतले होते. मी या घर बांधकामासाठी जे काही मटेरियल पाठवलं होतं ते तुम्ही तिघांनी परस्पर विकलं, हो का नाही? तुम्हाला काय वाटलं? ही गोष्ट माझ्या लक्षात येणार नाही? पण आता तुम्ही एक गोष्ट लक्षात ठेवा. माझा जितका माल विकून तुम्ही पैसे कमवले आहे ना, ते मला परत करायचे, कुठल्याही परिस्थितीत. नाहीतर तुम्ही ज्या घरात राहतात ना, त्या घरातून मी तुम्हाला बेघर करेल. आजपासून इथल्या कामाची जबाबदारी मी तुमच्यापासून काढून घेत आहे. पुढच्या 1 महिन्यात मला माझे सर्व पैसे हवे आहे, समजलं? आरव चिडून म्हणाला तशी त्यांनी होकारार्थी मान हलवली. योगेश, यांच्यावर लक्ष ठेवायला सांग. यांनी जर पळून जाण्याचा प्रयत्न केला किंवा पैसे बुडवण्याचा प्रयत्न केला तर यांना सरळ जेलची हवा खायला पाठव.
आरव म्हणाला तसे ते तिघे घाबरले. त्यांना वाटलं हा माल विकून पैसे कमवून घेऊ, पुढचा माल येईल तेव्हा बांधकामाला सुरुवात करू. पण त्यांची चोरी खूप लवकर पकडल्या गेली होती. त्या तिघांमधला एक जण खूप रागीट होता. आरव जसा त्यांना बोलून मागे फिरला तसा त्याने आपल्या खिशातला चाकू काढला आणि आरववर पाठीमागून वार करायला गेला तसा योगेश जोरात ओरडला, सर! आरव सावध असल्यामुळे आरव पटकन मागे फिरला. त्या माणसाचा हात पकडून त्याचं मागून मानगूट पकडलं. तोपर्यंत गार्ड पण धावत आले. ते आरवपासून काही अंतरावरच उभे होते. गार्डने त्या माणसाला पकडलं आणि त्याला चांगला चोप दिला. सर, तुम्ही ठीक आहात? योगेश म्हणाला. मी ठीक आहे. या तिघांना आत्ताच्या आत्ता पोलिसांकडे द्या. आरव म्हणाला तसे गार्ड त्या तिघांना घेऊन गेले. उद्यापासून तुमचं काम सुरू होईल. जितकं होईल तितकं काम लवकर करण्याचा प्रयत्न करा. आपल्याकडे वेळ खूप कमी आहे. आरव त्या कामगारांना म्हणाला तसे ते पटकन हो म्हणाले. साहेब, मागे एकदा यांचा लहान मुलगा पडला तर त्याचा हात मोडला. आम्ही सगळे कामावर असतो. पोरांकडे लक्ष द्यायला कोणी नाही. तर पोरांची दिवसभर कुठे सोय होत असेल तर आम्हाला त्यांची काळजी नाही लागायची. एक महिला म्हणाली. हात मोडला? तुमची मुलं स्कूलमध्ये जात नाही का? तो म्हणाला. साहेब, दिवसभर आम्ही काम करतो, मग त्यांच्याकडे बघायला वेळ नसतो आणि काम सोडून आम्ही त्यांचंच करत बसलो तर आम्हाला खायला कोण देईल? दिवसभर काम केलं तरच रात्री जेवायला मिळतं. ती महिला म्हणाली तसा आरव थोडा विचारात पडला. जगात अजूनही अशी परिस्थिती आहे या गोष्टीवर त्याचा विश्वास बसत नव्हता. ठीक आहे, तुम्ही काळजी करू नका. उद्यापासून तुमच्या मुलांची सोय केली जाईल. तुम्ही जरी कामावर असला तरी तुमच्या मुलांवर लक्ष ठेवण्यात येईल आणि त्यांच्या शिक्षणाची योग्य सोय होईल. आरव म्हणाला तसे सगळे कामगार खुश झाले. साहेब, मुलांची काळजी नसल्यावर मग बघा आम्ही कसं भरभर काम करतो ते. तुमचं काम वेळेच्या आधी होईल. दुसरा कामगार म्हणाला तसा आरव हसला. आजच्या दिवस तुम्ही आराम करा. उद्या मुलांची सोय होईल आणि कामही सुरू होईल. येतो आता. आरवने त्यांचा निरोप घेतला आणि तिथून निघाला.
सर, मुलांची सोय कशी आणि कुठे करायची? कारमध्ये बसल्यावर योगेशने विचारलं. आज संध्याकाळी मी तुला याबद्दल सांगतो, तशी उद्याची तयारी कर. कामगारांना मुलांचं टेन्शन नसलं तर ते काम पटकन करतील, आरव म्हणाला. Okay sir. ते दोघं परत ऑफिसला आले. इशिका तिच्या रूममध्ये डान्स करत होती. कानात हेडफोन घालून ती बेडवर जोरजोरात डान्स करत होती. जीविकाने मृदुला यांना त्यांच्या रूममध्ये जेवण नेऊन दिलं आणि ती इशिकाच्या रूममध्ये गेली. तिने जसा दरवाजा उघडला तसा डोक्याला हात लावला. इशू! तिने इशिकाला आवाज दिला, पण इशिकाला ऐकू आलं नाही. इशू, इशू! जीविका तिला जोरजोरात आवाज देत होती, पण ती इशिका तिच्याच नादात होती. तिने डान्स करता करता मागे बघितलं तर जीविका होती. तशी ती लगेच बेडवरून खाली उतरली आणि तिचा हात पकडून तिच्या कमरेत हात घालून तिच्यासोबत डान्स करायला लागली. जीविका काय बोलत होती ती इशिकाला ऐकायला येत नव्हतं. ती तिच्या मॉमबरोबर डान्स करायला लागली. तिने जीविकाचा एक हात धरून तिला गोल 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 फिरवलं. इशू! जीविकाने तिच्या कानातले हेडफोन काढले. मॉम, किती छान गाणं होतं, तू का हेडफोन काढले? ती गाल फुगवत म्हणाली. इशू, मी तुला केव्हाचा आवाज देत होते, तुला ऐकायला येत नव्हतं, जीविका म्हणाली. बरं सॉरी, बोल तू काय सांगायला आली होती? इशिका जीविकाच्या खांद्यावर हात टाकून म्हणाली. आज रात्री आपल्याला एका एंगेजमेंटमध्ये जायचं आहे, तर तू तयार राहा. मी तुझ्यासाठी ड्रेस आणला आहे, तो घाल, जीविका म्हणाली तसं इशिकाने हुश केलं. मॉम, मला एंगेजमेंटला यायचं नाही आहे, तू आणि डॅड जा, मी घरीच थांबते, इशिका म्हणाली. इशू, तू घरी थांबून काय करणार आहेस? त्यापेक्षा चल, थोडं तुलाही फ्रेश वाटेल. तिथे खूप मोठे मोठे लोक येणार आहे, तर तुझ्या ओळखीही होतील, जीविका म्हणाली. मॉम प्लीज, तू परत कोणता मुलगा मला बघू नको. माझ्यासाठी कोणीतरी स्पेशल असेल आणि तो स्वतःहून माझ्याकडे येईल, इशिका मस्त मुरडत म्हणाली तशी जीविका हसली. तुला जर कोणी बघितलंच नाही तर स्वतःहून तुझ्याकडे येतील कसे? आणि मी कुठे म्हणते लगेच मुलगा पसंत कर आणि लग्न कर. जर एखादा मुलगा चांगला वाटला तर काय हरकत आहे? जीविका म्हणाली तसं इशिकाने तिचे दोन्ही गाल पकडले. मॉम, मी माझ्या पसंतीने मुलगा निवडेल, तू काळजी करू नको, ती म्हणाली तसं जीविकाने आपल्या गालावरचे तिचे हात बाजूला केले.
आत्तापर्यंत तू एकही मुलगा स्वतःसाठी निवडला नाहीये. दरवेळेस पार्टीत मी तुला किती चांगले मुलं दाखवले, पण तू, तुझे डॅड आणि तो अंशू, तुम्ही तिघं मिळून त्या मुलाला पळवून लावतात आणि हे मला समजत नाही का? जीविकाने तिचा कान पकडला तशी तिने जीभ चावली. ते मुलं मला आवडले नाही म्हणून मी त्यांना पळवून लावलं, इशिका म्हणाली. आज त्या एंगेजमेंटला तुझी आत्तू पण येणार आहे, मग तरी तू येणार नाहीस का? जीविकाने शेवटचं अस्त्र बाहेर काढलं, अबोली नावाचं. अबोली येणार आहे म्हटल्यावर इशिका नाही कसं म्हणेल? आत्तूचं नाव ऐकताच ती खुश झाली. तू खरं सांगत आहे? आत्तू पण येणार आहे एंगेजमेंटला? इशिका डोळे मिचकावत म्हणाली. हो, ती पण येणार आहे, पण तू नाही म्हणते ना यायचं, मग ठीक आहे, तू घरीच थांब, आम्ही सगळे जातो हां. जीविका लगेच उठून तिच्या रूममध्ये जायला लागली. तशी इशिकाने पटकन तिला मागून मिठी मारली. मॉम, तू काही सांगितलं आणि मी ऐकलं नाही असं कधी होईल का? एंगेजमेंटला तर जायचं आहे ना? ठीक आहे ना मग, मी येते, मी छान तयारी करते. इशिकाने लगेच पलटी मारली. पण तू तर नाही बोलली ना? जीविका म्हणाली. अगं मी गंमत करत होते, मी येते ना. तसे खूप दिवस झाले आत्तूला भेटले नाही. पण मला एक सांग, तो सडू पण येणार आहे का? इशिकाने आरवविषयी विचारलं तसं जीविकाने डोळे मोठे केले. इशू, त्याला अजिबात सडू म्हणायचं नाही, मग तो जर काही बोलला तर तुला राग येतो, जीविका म्हणाली तसे इशिकाने डोळे फिरवले. सडूला सडूच म्हणणार ना? ती म्हणाली तसं जीविकाने नकारार्थी मान हलवली. मग तो काही बोलला तर रडत माझ्याकडे येऊ नको, जीविका म्हणाली. मी बरी रडेल, त्याला रडायला लावेल, ती तोंडातल्या तोंडात पुटपुटली. बरं आता थोड्या वेळ आराम कर, त्यानंतर मी तुझा ड्रेस पाठवते, मग तयारी कर. काही लागलं तर मला सांग, असं म्हणून जीविका निघून गेली. इशिकाने तिच्या रूमचा दरवाजा बंद केला, हेडफोन कानात घातले आणि परत नाचायला लागली. आता तर ती जास्त उत्साहाने नाचत होती, कारण ती तिच्या आत्तूला भेटणार होती. रात्री एंगेजमेंट पार्टीमध्ये जीविका, दीपक आणि इशिका आलेले होते. इशिका जबरदस्त सुंदर दिसत होती. सगळे तिच्याकडे बघत होते, त्यामुळे तिला इरिटेट होत होतं. तिला याच कारणामुळे यायचं नव्हतं, पण अबोली येणार आहे म्हणून ती यायला तयार झाली.
थोड्या वेळात सहस्त्रबुद्धे परिवारची एंट्री झाली. आता सगळेजण त्यांच्याकडे बघत होते. अग्नेय, अबोली, गौरव, प्रिया आणि त्यांच्या मागे त्यांचे दोन हँडसम मुलं येत होते. मुली तर त्या दोघांकडे डोळे फाडून बघत होत्या. अबोलीला बघून इशिका पळतच तिच्याकडे गेली आणि तिला मिठी मारली. आत्तू, इतका उशीर का लागला? मी तुझी किती वाट बघत होते. इशिका म्हणाली तसं आरव सोडून सगळे हसले. ती सारखी उड्या मारायची म्हणून त्याला ती एखाद्या मंकीपेक्षा कमी वाटत नव्हती. इशू, मी पण आहे इथे, कधीतरी आमच्याकडे बघत जा. अग्नेय म्हणाला तसं तिने अबोलीला सोडलं आणि अग्नेयजवळ गेली. अग्नेयने तिला जवळ घेऊन तिच्या कपाळावर ओठ टेकवले. मी तुम्हाला सगळ्यांना खूप मिस केलं, ती म्हणाली. चल झुटी, अंशू म्हणाला तसं तिने त्याच्याकडे रागात बघितलं. बरं तुम्ही थांबा इथे, आम्ही होणाऱ्या कपलला भेटून येतो, दीपक म्हणाला तसे ते तिघं तिथेच थांबले. दादा, या मुलीने काय बघून याच्यासोबत लग्न करण्याचा निर्णय घेतला असेल? अंशूने त्याच्या मनातला प्रश्न विचारला. कारण तो मुलगा आहे, इशिका म्हणाली तसं या दोघांनी तिच्याकडे बघितलं. तिला कळालंच नाही ती काय बोलून गेली. ते तर आम्हाला दिसत आहे, आरव म्हणाला. मग तरी विचारताय, ती भुवया उंचावून म्हणाली. तसं अंशूने तिच्या खांद्यावर हात ठेवला. तू जास्त डोक्याला टेन्शन देऊ नको, डोकं दुखेल तुझं. बरं मला सांग, ईशान कधी येणार आहे? अंशू म्हणाला तसं आरवला हसू आलं, पण त्याने चेहरा दुसरीकडे केल्यामुळे तिला तो हसताना दिसला नाही. ईशानला अजून एक महिना तरी लागेल, ती तोंड पाडून म्हणाली. ईशान बाहेर देशात शिक्षणासाठी गेलेला होता. ओके. ते दोघं गप्पा मारत होते. आरवला त्यांच्याजवळ बोर झालं म्हणून तिथून तो बाजूला निघून गेला. आरवसोबत काही जण बोलायला येत होते. तो तसा कमीच बोलायचा. त्याच्यासोबत बोलणाऱ्या व्यक्तीने एका वेटरला ड्रिंक आणायला सांगितले. तसा तो वेटर गेला आणि त्याने त्याच्यासोबत काम करणाऱ्या एका मुलीला पाठवलं. ती मुलगी नवीनच होती. नाही बोलू शकली नाही आणि ड्रिंकचा ट्रे घेऊन गेली.
आरवसोबत बोलणाऱ्या त्या व्यक्तीने तिच्याकडे बघितलं. आरव दुसऱ्या व्यक्तीसोबत बोलत होता. त्या मुलीने जसा ड्रिंकचा ग्लास पुढे केला तसं त्या व्यक्तीने तिचा हात पकडला. ती घाबरली आणि तिने झटकन आपला हात मागे घेतला. तसा सगळा ग्लास आरवच्या ड्रेसवर पडला. त्याचा शर्ट खराब झाला. What the? तो चिडून काही बोलणार तितक्यात त्याच्या लक्षात आलं की ती एक मुलगी आहे, म्हणून तो पुढे काही बोलला नाही. पण दुसऱ्या व्यक्तीला खूप राग आला, तिने त्याच्या हातातून हात झटकून घेतला म्हणून. व्यवस्थित काम करता येत नाही का तुला? तो व्यक्ती तिच्यावर खूप मोठ्याने ओरडला. तशी ती थरथर करायला लागली. I am sorry sir, I am sorry. ती आरवचा शर्ट हाताने साफ करायला लागली. It's okay, no problem, तो म्हणाला तशी ती थोडी रिलॅक्स झाली. मिस्टर आरव, या मुलीची कंप्लेंट करायला हवी. अशी सर्व्हिस देत असतात का? हे यू, तुला माहीत तरी आहे का त्या शर्टची किंमत किती आहे? तुझी लायकी तरी आहे का इतके महागडे कपडे घेण्याची? त्या व्यक्तीने रागात तिचा दंड पकडला तसं आरवच्या कपाळावर आठ्या पडल्या. काही झालं तरी एका मुलीचा अपमान होत आहे हे त्याला सहन झालं नाही. हात सोडा तिचा, तो म्हणाला तसं त्या व्यक्तीने चकित होऊन आरवकडे बघितलं. मिस्टर आरव, या मुलीने तुमचा शर्ट खराब केला आहे, तो व्यक्ती म्हणाला. शर्ट माझा खराब झाला आहे तर मला बोलायला हवं. तुम्ही यामध्ये पडू नका, माझं मी बघून घेईल आणि प्लीज तिचा हात सोडा. त्याने स्वतःहून त्या मुलीचा हात त्या व्यक्तीच्या हातातून काढून घेतला. नोकर असले तरी त्यांना मान सन्मान आहे, त्यामुळे परत अशी चूक करू नका, आरव शांतपणे बोलला तरी त्याच्या आवाजाला धार होती. तसा तो व्यक्ती वरमला. सर, तुम्ही माझ्यासोबत येता का? मी तुमचा शर्ट साफ करून देते. तिच्या डोळ्यात पाणी होतं. It's okay, Aarav म्हणाला. नाही सर, माझ्यामुळे तुमचा शर्ट खराब झाला आहे, मी साफ करून देते, प्लीज, ती विनवणी करत होती. ओके, आरव म्हणाला तसं ती त्याला घेऊन गेली. तिने त्याला एका रूममध्ये आणलं. तिला खरं तर भीती वाटत होती, कारण हे काम तिने कधी केलं नव्हतं. मजबुरीने तिला वेटर्सचं काम करावं लागत होतं.
सर, तुमचा शर्ट काढून देता का? ती अडखळत म्हणाली. ओके, तो म्हणाला तशी तिने दुसरीकडे मान फिरवली. आरवने शर्ट काढून तिच्याकडे दिला तशी ती लगेच बाथरूममध्ये गेली आणि त्याचा शर्ट व्यवस्थित साफ केला. लवकर सुकावा म्हणून तिने इस्त्री केला. आरव त्याच्या मोबाईलमध्ये बघत होता. राहून राहून त्याची नजर बाथरूमकडे जात होती. ती मुलगी त्याला खूप घाबरलेली वाटत होती. शर्ट व्यवस्थित झाल्यावर ती बाथरूममधून बाहेर आली तसा आरवने मोबाईल खिशात ठेवला आणि तिच्याकडून शर्ट घेतला. तिने परत मान फिरवून घेतली. तुझं नाव काय आहे? त्याने विचारलं. ती त्याला पाठमोरी उभी होती. कीर्ती. तिने नाव सांगितलं तसा तो गालात हसला. Thanks. येतो मी आता. बाय. शर्ट घातल्यावर तो लगेच निघून गेला. कीर्तीने छातीवर हात ठेवून हुश केलं. आज जर तिची कंप्लेंट गेली असती तर ह्या जॉबवरून पण तिला काढून टाकलं असतं. आजचा भाग इथे संपत आहे. लवकरच भेटूया पुढच्या भागात. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा आणि कमेंट करा. मागच्या भागाला कमेंट खूप कमी होतात, तर प्लीज कमेंट करत चला.